नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC किंवा इतर कुठल्याही प्रकारची स्पर्धा परीक्षेची तयारी जर तुम्ही करत असणार तर त्यासाठी लागणाऱ्या चालू घडामोडीचे प्रश्न PDF स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे, अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर. त्यासाठी तुम्ही आपलं चालू घडामोडीवाला हे Telegram channel join करा आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. जर तुम्ही अद्यापर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक 14 ऑक्टोबर आणि आजचा आपला पहिला प्रश्न आहे, सीमा सुरक्षा दलाच्या म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSFच्या हवाई शाखेत पहिली महिला फ्लाईट इंजिनियर म्हणून कोणाची नियुक्ती झाली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए, इन्स्पेक्टर भावना चौधरी. बघा, BSF म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या एअर विंगची पहिली महिला फ्लाईट इंजिनियर इन्स्पेक्टर भावना चौधरी ठरलेली आहे. सीमा सुरक्षा दलाच्या BSFच्या हवाई शाखेला त्यांच्या 50 वर्षाच्या इतिहासातील पहिली महिला फ्लाईट इंजिनियर मिळाली. ठीक आहे, आता 50 वर्षाच्या इतिहासातली पहिली आहे. इन्स्पेक्टर भावना चौधरी आणि 4 पुरुष अधीनस्थ अधिकाऱ्यांना नुकतेच BSF चे महासंचालक दलजीत सिंग चौधरी यांनी फ्लाइंग बॅच प्रदान केले. ठीक आहे, याच्यातून सगळे तुमचे प्रश्न कव्हर होऊन जाते. गृह मंत्रालया अंतर्गत BSFच्या हवाई शाखेची स्थापना 1969 मध्ये झाली. ठीक आहे, आता 4 पॉइंट मधून 5 मुद्दे क्लिअर झाले. ठीक आहे, चला पुढे प्रश्न क्रमांक 2, भारताचे तिसरे आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल 2025 कुठे पार पडले? आणि हे पार पडले पणजी गोवा या ठिकाणी. ठीक आहे, आता पर्पल काय आहे ते बघूया. भारताचे तिसरे आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल 2025 स्थान पणजी गोवा, आवृत्ती तिसरी, अपंग व्यक्तींच्यासाठी हे होतं. 9 ते 12 ऑक्टोबर 2025च्या दरम्यान. स्थळ entertainment society of Goa, Panaji या शहरातलं. तर थीम, आता थीम खूप महत्वाची आहे, celebration of inclusion, talent and empowerment अशी याची थीम होती. प्रमुख पाहुणे होते गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार. अपंग व्यक्तींचा उत्सव साजरा करणारा भारतातील पहिला आंतरराष्ट्रीय आणि समावेशक महोत्सव म्हणून कोणता महोत्सव ओळखला जातो? आंतरराष्ट्रीय पर्पल महोत्सव किंवा आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल. ठीक आहे, तर आता आलं लक्षात, अपंग व्यक्तींचा उत्सव म्हणजे पर्पल फेस्टिवल. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 3, फ्रान्सचे पंतप्रधान म्हणून पुन्हा कोणाची नियुक्ती करण्यात आली? खूप गमतीशीर आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सेबेस्टियन लेकार्नो, ऑप्शन ए. बघा, सेबेस्टियन लेकॉर्नू यांची पुन्हा फ्रान्सचे पंतप्रधान म्हणून नियुक्ती झाली. 6 ऑक्टोबर 2025 रोजी यांनी राजीनामा दिला होता आणि 10 ऑक्टोबर 2025 रोजी पंतप्रधान म्हणून नियुक्त यांना परत झालं. म्हणजे 4 दिवस हे यांनी गॅप घेतला. ठीक आहे. फ्रान्सचे अध्यक्ष आहेत एमॅन्युअल मॅक्रॉन. ठीक आहे, यांनी त्यांची पुन्हा नियुक्ती केली. फ्रान्स बद्दलची आता माहिती आपण बघूया हे इथं. ठीक आहे. राजधानी आहे फ्रान्सची पॅरिस, अधिकृत भाषा आहे फ्रेंच, अध्यक्ष आहे इमॅन्युएल मॅक्रॉन, पंतप्रधान आहे सेबॅस्टियन लोकार्नो. ठीक आहे, सेबॅस्टियन लेकोर्नो. ठीक आहे, तिकडचे नाव जर आपल्याला अवघड जाते. क्षेत्रफळाची काही देणं घेणं नाही आपल्याला, हे काही विचारलं जात नाही, लोकसंख्या पण विचारलं जात नाही, पण धर्म 50% लोक ख्रिश्चन आहेत या देशामध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 4, कोणत्या विद्यापीठाने सामूहिक विद्यापीठ गीत गायन करून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद केली? खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ. बघा, सामूहिक विद्यापीठ गीत गायनाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद. विद्यापीठ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ. कधी झाली ही नोंद? 11 ऑक्टोबर 2025 ला. गीताचं नाव काय होतं? या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं गीत. ठीक आहे, तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये याची नोंद झाली आणि 15,402 विद्यार्थ्यांनी एकत्र गायन केलं. ठीक आहे, रेकॉर्ड आता हा आकडा विचारला जाऊ शकतो, 15,402. ठीक आहे, तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथी निमित्त सामूहिक विद्यापीठ गीत गायन आयोजन करण्यात आलं होतं. ठीक आहे, कधी होती पुण्यतिथी? तर 11 ऑक्टोबरला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 5, तिसरे अखिल भारतीय पक्षीमित्र संमेलन कुठे आयोजित करण्यात आले होते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अमरावती. ठीक आहे, बघा, तिसरे अखिल भारतीय पक्षीमित्र संमेलन दिनांक 1 आणि 2 नोव्हेंबर हा फ्लो मध्ये आपण जरा चुकीचं वाचलं किंवा तसं लिहिलं, कुठे आयोजित करण्यात आले होतेच्या ऐवजी कुठे आयोजित करण्यात आले आहे. ठीक आहे, अजून हे व्हायचं बाकी आहे, झालेलं नाही. कधी होणार आहे? 1 आणि 2 नोव्हेंबरला. ठीक आहे, तेवढं करेक्शन करून घ्या. हे 38वं राज्यस्तरीय संमेलन आहे, तिसरं अखिल भारतीय संमेलन आहे. तर आयोजन केलेलं आहे वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था अमरावती यांनी. संमेलनाचे अध्यक्ष आहे प्रवीण सिंह परदेशी. प्रवीण सिंह परदेशी सध्या बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे अध्यक्ष आहेत. संमेलनाचे ठिकाण आहे संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृह अमरावती आणि 300+ पक्षी अभ्यासक यामध्ये सहभागी होणार आहेत. ठीक आहे, तर हे खूप महत्वाचं आहे.
सहावा प्रश्न बघा, 70वा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा 2025 कुठे पार पडला? आणि हा पार पडला अहमदाबाद या ठिकाणी, ऑप्शन ए. बघा, 70वा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी पार पडला. कोणाला कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणते पुरस्कार, म्हणजे कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणाला कोणत्या चित्रपटासाठी कलाकृतीसाठी पुरस्कार मिळाले त्याच्यावर एक नजर टाकू. बघा, सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला अभिषेक बच्चन I want to talk या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट्ट जिगरा. सर्वोत्कृष्ट अभिनेता समीक्षक पुरस्कार राजकुमार राव श्रीकांत. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा समीक्षक पुरस्कार प्रतिभा रंता लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री छाया कदम लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता पुरुष रवी किशन लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी समीक्षक पुरस्कार सुजित सरकार I want to talk. सर्वोत्कृष्ट पदार्पण अभिनेत्री नितांशी गोयल लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट पदार्पण अभिनेता पुरुष लक्ष किल, म्हणजे हे कंसात दिलेले चित्रपट आहे. सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक कुणाल खेमू मडगाव एक्सप्रेस. आदित्य सुहास जांभळे लेख 370. सर्वोत्कृष्ट ॲक्शन सिऑक ओह आणि परवेज शेख किल चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट पटकथा स्नेहा देसाई लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट कथा आदित्य धर आणि मोनल ठक्कर लेख 370. सर्वोत्कृष्ट संवाद स्नेहा देसाई लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट संगीत अल्बम राम संपत लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट गीत प्रशांत पांडे लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक पुरुष अरिजित सिंग लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका मधुबंती बागची स्त्री 2. ठीक आहे, आज की रात या गाण्यासाठी. तर सर्वोत्कृष्ट रूपांतरित पटकथा रितेश शाह आणि Tushar Sheetal Jain I want to talk या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला लापता लेडीज. तर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक किरण राव लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी समीक्षक पुरस्कार I want to talk Sujit Sarkar. सर्वोत्कृष्ट ध्वनी डिझाईन सुभाष साहू किल. तर सर्वोत्कृष्ट पार्श्वभूमी स्कोअर राम संपत लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट VFX redefine Munjya या चित्रपटासाठी. तर सर्वोत्कृष्ट नृत्य दिग्दर्शन बॉस्को सीझर बँड न्यूज मधील तौबा तौबा. सर्वोत्कृष्ट संपादन म्हणजे एडिटर शिवकुमार व्ही पणिकर किल चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट पोशाख कॉस्ट्युम दर्शन जालान लापता लेडीजसाठी. तर सर्वोत्कृष्ट निर्मिती डिझाईन मयूर शर्मा किल. सर्वोत्कृष्ट छायांकन रफी मेहमूद किल. आणि आता विशेष पुरस्कार, संगीतातील आगामी प्रतिभेसाठी RD Burman पुरस्कार अंचित ठक्कर यांना जिगरा मिस्टर आणि मिसेस माही.
जीवनगौरव पुरस्कार झीनत अमान आणि श्याम बेनेगल यांना मरणोत्तर. तर असे हे पुरस्कार, एवढे पुरस्कार फिल्मफेअर पुरस्कार सोहळा 2025 मध्ये देण्यात आले. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, लापता लेडीज या चित्रपटाने सर्वात जास्त विविध विभागात मिळून 13 पुरस्कार पटकावलेले आहेत. ठीक आहे, लापता लेडीज या चित्रपटाच्या दिग्दर्शका आहेत किरण राव. ठीक आहे, ज्यांना कोणाला माहित नसेल तर आमिर खानची माजी पत्नी. माहितीचा अधिकार सप्ताह कोणत्या कालावधीत आयोजित करण्यात येतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे 5 ते 12 ऑक्टोबर. ठीक आहे. नोबेल शांतता पुरस्कार 2025 प्राप्त मारिया कोरिना माचाडो या कोणत्या देशाच्या नागरिक आहेत? आणि ह्या आहेत व्हेनेझुएला या देशाच्या नागरिक. बघा, 2025 चे नोबेल पुरस्कार ह्याच्यावर एक नजर टाकू. 2025चा साहित्याचा नोबेल मिळालेला आहे लाझलो क्रास्नाहोरकाई, हंगेरी या देशाचे आहेत. 2025चा शांतता नोबेल पुरस्कार मारिया कोरिना माचादो, व्हेनेझुएला, जे आत्ताच आपण बघितलं. 2025चे भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार 3 जणांना मिळाले, John Clarke, Michel H Devoret, John M Martinis. तर 2025चा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार सुसुमु कितागावा, रिचर्ड रॉबसन आणि ओमार एम यागी यांना मिळाला. 2025चा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार Mary E Brunkow, Fred Ramsdell आणि सिमोन साकागुची यांना मिळाला. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा नोबेल पुरस्कार. प्रश्न क्रमांक 9 बघा, RTI म्हणजे माहिती अधिकार कायद्याला 2025 मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? ठीक आहे, आपण आत्ताच एक प्रश्न बघितला तर माहिती अधिकार सप्ताह तर 5 ते 12 ऑक्टोबर. आता किती वर्ष पूर्ण झाली तर याला पूर्ण झाली 20 वर्ष 2005 मध्ये. बघा, कायद्याचं नाव आहे माहिती अधिकार कायदा, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट, त्याला RTI असं म्हणतात, 2005. अंमलबजावणीची तारीख 12 ऑक्टोबर 2005. मुख्य उद्देश काय आहे? शासनातील पारदर्शकता वाढवणे, जबाबदारी निश्चित करणे आणि भ्रष्टाचार रोखणे. लागू क्षेत्र संपूर्ण भारत, जम्मू काश्मीर सह. नागरिकांचा अधिकार, कोणताही नागरिक सरकारी कार्यालयाकडून माहिती मागू शकतो. अर्ज प्रक्रिया संबंधित पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसर PIO कडे लेखी किंवा ऑनलाईन अर्ज सादर करावा. उत्तर देण्याची मुदत 30 दिवसाच्या आत माहिती देणे बंधनकारक आहे. दंडाची तरतूद, माहिती न दिल्यास किंवा चुकीची माहिती दिल्यास अधिकाऱ्यावर 250 रुपये प्रतिदिन कमाल 25,000 रुपयापर्यंत दंड होतो. म्हणजे 250 रुपये रोज, असं 25,000 रुपयापर्यंत झालं की तेवढा दंड त्याला द्यावा लागतो. नागरिकांना शासनाच्या कामकाजावर नजर ठेवण्याची ताकद मिळते, हे याचं महत्त्व आहे.
तर 2025 पर्यंत या कायद्याला 20 वर्ष पूर्ण झाली. म्हणजे मागच्या 12 ऑक्टोबरला, मागच्या कालच्या म्हणजे परवा दिवशी याला 20 वर्ष पूर्ण झाली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, भारत सरकारने कोणत्या योजनेद्वारे वनस्पती व प्राण्यांच्या संवर्धन स्थितीचा आढावा घ्यायचा निर्णय घेतला आहे? आणि हे आहे नॅशनल रेड लिस्ट. बघा, नॅशनल रेड लिस्ट म्हणजे राष्ट्रीय लाल यादी म्हणजे नेमकं काय, तर नॅशनल रेड लिस्ट म्हणजे दुर्मिळ आणि धोक्यात असलेल्या वनस्पती व प्राण्यांच्या प्रजातींची यादी जी त्यांच्या संवर्धनाची स्थिती दर्शवते. ठीक आहे, लक्षात आलं. ही यादी राष्ट्रीय स्तरावर भारतीय प्राणी सर्वेक्षण म्हणजे ZSI आणि भारतीय वनस्पती सर्वेक्षण म्हणजे BSI यांच्या संयुक्त विद्यमाने तयार केली जाते. ठीक आहे. जी आंतरराष्ट्रीय स्तरावर International Union for Conservation of Nature म्हणजे IUCNच्या मार्गदर्शक तत्वानुसार अद्ययावत केली जाते. म्हणजे हिला कोणते मार्गदर्शक तत्व लागू करतात तर या संस्थेचे. भारतात 4 प्रमुख जैवविविधता हॉटस्पॉट आहेत, ज्यात हिमालय, पश्चिम घाट आणि इंडो बर्माचा काही भाग समाविष्ट आहे. बघा, प्रश्न क्रमांक 11, DGCA ने कोणत्या एअरलाईन्सच्या विमानांची तपासणी करण्याचे निर्देश दिले आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option C, Air India. DGCA काय आहे बघा, Directorate General of Civil Aviation म्हणजेच DGCA ची स्थापना झाली 1927 ला भारत सरकारच्या नागरी उड्डाण मंत्रालयाअंतर्गत हे सध्या काम करतं. ठीक आहे. मुख्य उद्देश काय आहे? भारतातील नागरी विमान वाहतूक सुरक्षित, कार्यक्षम आणि नियमबद्ध ठेवणे. मुख्य कार्य आहे विमान वाहतुकीचे नियम तयार करणे आणि अंमलबजावणी करणे, वैमानिक म्हणजेच पायलट आणि अभियंते यांचे परवाने देणे, विमान कंपन्यांच्या कार्यावर देखरेख ठेवणे, हवाई सुरक्षेचे मानक पाळले जात आहेत की नाही हे तपासणे. आणि याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. हे लक्षात ठेवायचं, खूप महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, कोणत्या देशाच्या पंतप्रधानांनी भारताला संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे स्थायी सदस्यत्व देण्यास पाठिंबा दर्शवला आहे? ठीक आहे, तर हे आहे युनायटेड किंगडम. प्रश्न क्रमांक 13, भारताने गाझा शांती परिषदेत आपला प्रतिनिधी पाठवला, ती कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ती शार्म एल शेख, इजिप्त या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती गाझा शांती परिषद. प्रश्न क्रमांक 14, महिला वनडे विश्वचषकात भारतीय संघाच्या स्टार सलामीवीर स्मृती मानधनाने किती धावा पूर्ण केल्या? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी, 5000. ठीक आहे. बघा, महिला वनडे विश्वचषकात भारतीय संघाचे स्टार सलामीवीर स्मृती मानधनाने 66 चेंडूत 80 धावा पूर्ण केल्या कालच्या सामन्यात. तर 19 वर्षीय या खेळाडूने वनडे मध्ये 5000 धावा पूर्ण केल्या. ही टप्पा गाठणारी सर्वात तरुण व जलद महिला खेळाडू ठरली आणि विराट कोहली यांना तिने मागे टाकले. काय रेकॉर्ड होता? स्मृती मानधनाने तिच्या कारकिर्दीतील 112व्या डावामध्ये 5000 धावा पूर्ण केल्या.
तर विराट कोहली यांनी 114व्या डावात 5000 धावा पूर्ण केल्या होत्या. ठीक आहे, म्हणजे 2 डाव स्मृती मानधना पुढे आहे. ठीक आहे, हा रेकॉर्ड आहे. प्रश्न क्रमांक 15, भारत आणि अफगाणिस्तान दरम्यान कोणती सीमारेषा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए, ड्युरंट रेषा. बघा, ही चर्चेत का आहे, हा चर्चेतला मुद्दा आहे म्हणून हा प्रश्न आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये सध्या तणाव चालू आहे, त्याचं कारण आहे ड्युरंट रेषा वाद. हे प्रमुख कारण नसलं तरी प्रमुख काही कारणांपैकी एक कारण हे आहे. ठीक आहे, 893, सॉरी 893 नसेल, 1893 हे आहे 1893. ठीक आहे, इथं एक कुठं गायब झाला काय माहित. 1893 मध्ये ब्रिटिश राजवटीने काढलेल्या सीमेला अफगाणिस्तानने कधीही मान्यता दिलेली नाही. ही सुमारे 2640 किलोमीटर लांबीची रेषा अफगाण पश्तून प्रदेशांना दोन भागात विभागते आणि ही रेषा दोन्ही देशांमध्ये वारंवार होणाऱ्या संघर्षाचे मूळ कारण आहे. ठीक आहे, मी म्हटलं विविध कारण आहे, पण मूळ कारण हे आहे की आमचे बाबा बांधाचे भांडणं थोडक्यात. ठीक आहे, चला तर हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्यासाठी एक महत्त्वाची नोट लवकरच चालू घडामोडीला घेऊन येत आहे. आपल्यासाठी चालू घडामोडी 2024-25 सर्वसमावेशक नोट्स अगदी माफक दरात, तर या गोष्टीचा लाभ घ्या. यामध्ये 2500 प्लस प्रश्नोत्तर आहे आणि हे एकदम आहे चाळून चाळून काढलेले प्रश्न आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. तर आणि आकर्षक माइंड मॅप आहे, तक्ते आहेत, खूप छान अशी PDF लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे, तर त्यासाठी सज्ज राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.